औंढा नागनाथ तालुक्यामधील वाळकी ग्रामपंचायत येथे एकोणतीस लाख चाळीस हजारांचा अपहार केल्याप्रकरणी संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची पंचायत समिती औंढा नागनाथ येथे पाचव्या दिवशी पण उपोषणकर्त्यांची मागणी. मौजे वाळकी येथील उपोषणकर्त्यांनी दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अर्ज दाख सादर करून औंढा गटविकास अधिकारी यांच्या पत्राद्वारे संबंधितांवर कारवाई करण्याचे आश्वासन उपोषणकर्त्यास पत्रकाद्वारे पत्राद्वारे कळविण्यात आले होते. परंतु संबंधितांवर योग्य कारवाई न झाल्यामुळे संबंधिताचे मनोबल वाढवून पंचायत समिती कार्यालयाकडून समर्थन असल्याची भाषा बोलली जात आहे. संबंधितांवर गुन्हा दाखल न झाल्याने पंचायत समिती औंढा नागनाथ कार्यालयासमोर आमरण उपोषणास बंडू उर्फ विठ्ठल पोले तसेच ग्रामपंचायत सदस्य वाळकी येथील राहुल नांगरे उपोषणास जानेवारी दोन हजार चोवीस पासून बसले आहेत. मौजे वाळकी येथील ग्रामसेवक एस पी गवळी तसेच सरपंच संगणक चालक यांनी पंधरावा वित्त आयोगाच्या खात्यामधून सरपंच ग्रामसेवक यांच्या संयुक्त स्वाक्षरीने खात्यामधून रक्कम उचलण्यात आली होती. या अनुषंगाने उपोषणकर्त्यांनी संबंधितांवरती तक्रार सादर केल्यानुसार सरपंच ग्रामसेवक यांच्याकडून प्रत्येकी पन्नास टक्के प्रमाणे पाच लाख त्र्याऐंशी हजार आठशे एकसष्ट रुपये वसूल करून प्रशासकीय कारवाई करण्याचे पत्र अठ्ठावीस अकरा दोन हजार तेवीस रोजी उपोषणकर्त्यास गटविकास अधिकारी पंचायत समिती यांच्याकडून पत्र देण्यात आले होते. परंतु ग्रामसेवक सरपंच संगणक चालक यांच्यावरती औंढा पंचायत समितीची कारवाई व गुन्हा दाखल न झाल्याने तक्रारदार यांनी औंढा नागनाथ पंचायत समिती समोर दोन हजार चोवीस रोजीपासून आमरण उपोषणास बसले आहेत. उपोषणकर्त्याजवळ पंचायत समिती कार्यालयामधून गटविकास अधिकारी व कर्मचारी फिरकत नसल्याने खरोखरच उपोषणकर्त्यास न्याय मिळेल का असा सर्वसामान्य जनतेमध्ये प्रश्न निर्माण झाला आहे. न्यूज नाईन वन मराठीसाठी संतोष जाधव, औंढा नागनाथ.
व ग्रामविकास निधी जवळपास एकोणतीस लाख चाळीस हजाराचा भ्रष्टाचार वाळकीचे सरपंच सौ पुष्पाताई दत्तराव पोले, ग्रामसेवक शिवाजी गवळी व ग्रामपंचायतचे संगणक चालक दत्ता पोले यांनी संगनमताने एकोणतीस लाख चाळीस हजाराचा वाळकी ग्रामपंचायतमध्ये भ्रष्टाचार केला असून ग्रामपंचायतचे संगणक चालक यांनी औंढा पंचायत समितीच्या कर्मचाऱ्याच्या हाताशी धरून हे पैशाचा अपहार करण्यात आलेला आहे. यांच्याकडे कुठल्या प्रकारचे रेकॉर्डसुद्धा नाहीत, एंब्यासुद्धा नाहीत, परस्पर पैसे उचललेत. फक्त आमची एकच मागणी आहे की यांच्यावर कारवाई होणे हे गरजेचं आहे.